बोलक्या डोळ्यांच्या गौराई, हसणाऱ्या चेहऱ्यांच्या गौराई, वेगवेगळ्या कलर सेटमध्ये, वेगवेगळ्या साईजमध्ये, योग्य त्या किमतीत गौराई तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. तर यावर्षी तुळशीबागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारे भरपूर व्हरायटी आलेली आहे गौराईंच्या मुखवट्यांची, body parts, half body, full body, stand, त्याचबरोबर कापडी बॉडी जी असते अशा आणि भरपूर ज्वेलरीचं जे गौरीचं डेकोरेशनचं सामान असतं ते सुद्धा बघायला मिळणार आहे. पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला गौरीचे मुखवटे, गौ गौरीचे बॉडी पार्ट्स बघायला मिळतील, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप छान छान व्हरायटी इथे तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि शेजारचे जे बेल घंटा आहे ते सुद्धा प्रेस करून ठेवा, त्यामुळे मी याच्यानंतरचे जे छान छान व्हिडिओज अपलोड करणार आहे ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. तुम्हाला जर या दुकानामध्ये काही शॉपिंग करायची असेल तर या दुकानाचा जो मोबाईल नंबर आहे तो मी व्हिडिओच्या मध्ये सांगितलेला आहे, तर तो मोबाईल नंबर घेऊनसुद्धा तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता तिथे आणि प्राईज किंवा अजून काही असेल शंका तर ते तुम्ही विचारू शकता.
करताना मग कसं
चला तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
फायबरच्याच आहेत ना पूर्ण?
पायाला पायाला जे आहे पोते येणार, वर आहे ते हे येणार, बॉक्स येणार. आणि बॉडी घेईल असे आहेत, हाफ पाहिजे फुल पाहिजे त्याच्यावर असतं ते.
नाही नाही, फुलच घ्यायची मला.
फुल बारा हजार रुपये जोडी आहे, तेरा हजार रुपये जोडी आहे, जसं घेताल तसे वेगवेगळे.
घेऊ तशी का?
हा, प्रत्येकाची रेंज वेगवेगळी.
आठशेला जोडी. त्या कसल्या आहेत?
हे बी पीओपीचेच आहेत, हे पीओपीचे आहे, हे साध्या क्वालिटीचे असतात.
पीओपी आहे ना?
हे जे आहेत ते कोणाकोणाला हेच आवडतात जास्त करून, पहिल्या पूर्वी जसे असतात तसे.
हम्म.
हे आहे ते तीन हजार रुपये जोडी आहे. हे खालची घेतली हे तीन हजार रुपये जोडी आहे, हसणारी, दात वगैरे दिसतात बघा त्याचे.
हम्म. हम्म.
ते हे घेतली तीन हजार पाचशे रुपये जोडी आहे. हे घेतली हे अमरावती म्हणतात लोक त्याच्यासाठी, हे तीन हजार पाचशे रुपये जोडी आहे. त्याच्यातली भारीमधली घेतली चार हजार पाचशे जोडी आहे. हे पाच हजार पाचशे जोडी आहे. हे पंचवीसशे रुपये जोडी आहे खालची आहे, हे खालची जोडी.
पंचवीसशेला जोडी.
आणि त्याच्या पुढं जे आहे ते काही फायबरचे आहे, हे फायबर आहे, हे मुखवटं जे आहे फायबरचं आहे, हे हा हे फायबरचं आहे.
हम्म. फायबर आहे ना?
हे चार हजार पाचशे रुपये जोडी आहे. त्याच्यातला हा घेतला चार हजार रुपये जोडी आहे, हा जर घेतला तर.
हे जर
चार हजार जोडी.
चार हजार रुपये जोडी.
साईज मध्ये थोडासा फरक आहे.
फरक आहे. हा हा प्रत्येकाची साईज वेगवेगळी आहे.
साईज वेगळे आणि कलर काम पण वेगळं आहे.
हा हा बाहेर जायचं पूर्ण शॉपिंग करून.
गौरी गणपतीची पूर्ण शॉपिंग एकाच दुकानात होते. नाव काय दुकानचं तुमच्या? इथं गायत्री सुगंधी दुकानचं नाव आहे.
गायत्री सुगंधी. दुकानाचं नाव गायत्री सुगंधी आहे.
हा, इथं आलं की पूर्ण गौरी गणपतीच्या डेकोरेशनचं सगळं सामान, गौरीचे मुखवटे, बॉडी सगळं मिळणार एकाच ठिकाणी.
आणि
बॉडीची फायबरची आहे ना पूर्ण बॉडी?
फायबरची आहे. सव्वा तीन फुटाची घेतली बारा हजार रुपये जोडी आहे. साडेतीन फूट घेतली चौदा हजार रुपये जोडी आहे. चार फुटाची घेतली पंधरा हजार रुपये जोडी आहे.
हां.
त्याच्यात बी बॉड्या बॉड्यामध्ये फरक आहेत प्रत्येक. स्पेशल वेगळी, रेग्युलर वेगळी. हे बघा, हे बाळाची आहे, हे दहा हजार रुपये जोडी आहे.
आणि हे बाळाचे वगैरे आहेत ते?
फायबर बाळा आहे ते.
हम्म.
आणि ह्याच्यातली स्पेशल बॉडी बी आहे हे बघा, अठरा हजार रुपये जोडी आहे. तिथं आहे स्पेशल बॉडी अजून एक. ते स्पेशल बॉडी घेतली तरी ती सोळा हजार रुपये जोडी आहे.
हम्म.
म्हणजे जशी साईज आहे तसं. आणि हाफ बॉडी, हा साईज अनुसार आहे.
साईज नुसार रेट आहेत. हां.
हाफ बॉडीमध्ये पण हे बघा, हे जे आहे फायबरची आहे, हे दहा हजार रुपये जोडी आहे हाफ बॉडी.
हम्म. फायबरचे.
त्याच्यातली दुसरी घेतली सात हजार रुपये जोडी आहे. त्याच्यातलीच अजून वेगळी व्हरायटी मध्ये जर घेतली त्या साईजच्या
हम्म.
तर पाच हजार रुपये जोडीपासून ते सात हजार रुपये जोडीपर्यंत आहेत त्याच्यातल्या.
हां. आणि खाली स्टँड त्यांना हे वेगळे आहेत.
स्टँडचे वेगळे स्टँड आपल्याकडे आहे.
हा, इकडे स्टँड आहेत.
दीड फुटाचं स्टँड घेतलं पाचशे रुपये जोडी आहे. दोन फुटाचं स्टँड घेतलं तर सहाशे रुपये जोडी आहे. आणि अडीच फुटाचं स्टँड घेतलं तर सातशे रुपये जोडी आहे.
हम्म.
त्याच्यावर पण डिस्काउंट करतो आम्ही परत.
हां,
हे सगळं साहित्य घेतलं एकदम की परत डिस्काउंट होतो त्याच्यावर.
डिस्काउंट.
गौरीचे ज्वेलरी सगळी.
ज्वेलरी सगळी पूर्ण. काय सेटचे रेट आहे?
सेटचं सातशे पन्नास रुपयाला सेट आहे. दोन गौरीचं पंधराशेला बसतंय, त्याच्यावर दहा टक्के डिस्काउंट होतो.
हम्म.
असं सगळं साहित्य, बांगड्या वगैरे, नथ, जे जे ज्वेलरी लागते ते सगळी ज्वेलरी पण आहे आपल्याकडे.
तो एक इथे हे होता खाली, खाली ठुशी ती खाली खाली आहे.
ठुशी आहे,
गौरीला गळ्याबरोबर घालायला.
हे ठुशी
छान आहे. काय प्राइस आहे याची?
पाचशे रुपये, नाही नाही सॉरी तीनशे रुपये. हे घेतली पाचशे. हे मागे हे लावायचं गौरीला, हे बघा हे पण आलेलं आहे. असं मागे लावतो ना आपण असं, तसं लावायचं पण आलेलं आहे साडेतीनशे रुपयाला.
हम्म, हम्म.
म्हणजे सगळं साहित्य भेटतं. आपली बॉडीमध्ये पण तीन साईज असतं, मोठा साईज, छोटा साईज.
हम्म.
मोठी साईज आहे हजार रुपये जोडी, मीडियम साईज घेतला नऊशे रुपये आणि हे छोटा घेतला सातशे रुपये जोडी. आणि ह्याच्यातले बाळ बी येतात, हाफ हाफ ह्याचे स्टँडचे बाळ येतात आणि उभे पण बाळ येतात.
हां,
उभे बाळ आहेत हजार रुपये जोडी आणि हाफ बाळ आहेत आठशे रुपये जोडी.
आठशे रुपये. चालेल.
आणि हे कृष्णाचे वगैरे वस्त्र पण आहेत आपल्याकडे. हो का, हे कृष्णाचे वस्त्र गोकुळाष्टमीला सर्वात पहिले तो सण येतो ना आता, त्याच्यासाठी कृष्णाचे वस्त्र आहेत.
हम्म, गोकुळाष्टमीला आता. हम्म.
देव पूजनचं सगळं साहित्य आहे इकडं. हे बघ.
स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही गौरीचे मुखवटे किंवा अजून काही तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर त्यासंबंधी विचारू शकता. त्यानंतर इथून पुढे जे जे आहे ते दुसऱ्या दुकानातलं आहे. ह्या दुकानाच्या थोडंसं आतमध्ये म्हणजे तुळशीबागेमध्ये आपण पहिल्यांदा प्रवेश करतो, तिथेच बेंटेक्स ज्वेलरी असं दुकान आहे. तिथेसुद्धा भरपूर व्हरायटी आहे, छान छान गौराई नटवलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे पूर्ण वन ग्रॅम गोल्ड सगळं मिळतं ज्वेलरी. आणि तिथेच वरच्या सेकंड फ्लोअरमध्ये गौरीचे सगळं जे काही आहे सामान ते तुम्हाला तिथे बघायला मिळेल.
पीओपीचे
तीन हजार, हा तीन हजार रुपये जोडीपासून सुरुवात आहे. चार हजार रुपये, पाच हजार रुपये, प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे.
पीओपी आहे ना हे सगळं?
हा, पीओपी आहे सगळं.
आणि वरचे हे
हे वरचे पण पीओपीच आहे.
त्यांची प्राइस साईजनुसार आहे का वेगवेगळी?
हा, पाच हजार रुपये, चार हजार रुपये, तीन हजार रुपये, प्रत्येकाचे रेट वेगवेगळे आहेत.
आणि हे बॉडी
ही साडेतीन फुटाची बॉडी आहे. साडेतीन फुट, अठरा हजार रुपये जोडीपासून सुरुवात आहे.
साडेतीन फुटाची अठरा हजार पासून.
अठरा हजार रुपये जोडी.
हां, तिकडे
ही कमळावरची आहे, तीन फुटाची आहे, ती पंचवीस हजार रुपये जोडी.
पंचवीस हजार रुपये जोडी.
हा, मोठ्या कमळाची तीन फुटाची.
साईज काय? तुम्ही ऑनलाईन देता का हे बॉडी वगैरे मागितलं तर?
ऑनलाईन म्हणजे हे कुरिअर वगैरे करतो तसं आम्ही.
हां, ती साईज मोठी आहे की
पण साडेतीन फुटाची, ही चार फुटी.
चार फुट आहे का?
हा, सगळ्यात मोठा साईज हा आहे, चार फुटाचा.
हां, अठरा हजार चार फुटाची आहे ना ती?
जोडी चार फूट.
हां,
बाकी या सगळ्या चार फूट, साडेतीन फूट, तीन फूट अशा लावलेल्या आहेत, साईजनुसार लावलेल्या आहेत.
इकडं बाळांचे आहेत.
हा, हा हा मोठा साईज आहे बाळांचा आहे. त्याच्यात आशीर्वाद हा एक आहे आणि खाली बसलेला एक आहे. ही खाली केलेला आहे. ही आठ हजार रुपये जोडी बॉडीची आहे. ही मुखवटे आहेत बाळाचे, हे पंधराशे रुपये जोडी. आणि ही पीओपीचे मुखवटे सगळे. आणि वरचे आहेत ते फायबर मधले आहे, ते फायबरचे पाच हजार रुपये जोडीपासून सुरुवात
फायबरची पाच हजार जोडी.
जोडी.
वरची सगळी साईज एकच आहे ना?
हा, साईज खालची पीओपी येते पाच हजार रुपये जोडी.
आणि खालची प्राइस काय? पाच हजार जोडी.
तिकडचे फायबर मधले. आणि हे जी बाळ आहे ती आठ हजार रुपये जोडी.
म्हणजे तो नाही, ही अडीच फुटी गौरीचीच आहे.
नाही, गौरीच आहे.
ही दहा हजार रुपये जोडी आहे, पेंटवाली.
अडीच फुटी.
आणि अशी कापडीवाली हवी असेल तर ती बारा हजार रुपये जोडी. आणि ही तीन फुटाची आहे.
हा, हे पेंट केलेलं आहे इथं.
हा, ही पेंट केलेली आहे आणि कापडीवाली पण आहे तिकडे.
हा, कापडेवाली. हा,
तसं ही तीन फुटाची आहे ना ही पेंटवाली, तशी ही कापडीवाली, कापड लावलेलं आहे.
कापडे कापड लावलं. आता सजवलेल्या आहेत त्या साडेतीन फुटाच्या आहेत गौराई.
हा, कपडावाली.
दोन्ही पण कपडावर.